हॅलो.
हॅलो दाद्या.
तू आहेस होय? कशी काय आठवण आली माझी?
सहज फोन लावला दाद्या तुला. कसा आहेस? चहा नाश्ता झाला का नाही?
अगं चिंके, तुला माहीत आहे ना मी कधी जेवण बनवणार, मी कधी जेवणार. एक तूच होती ना जे माझं लक्ष ठेवायची, स्वतःच्या हातचं जेवण देत होतीस. तू पण लगीन करून गेलीस. हे सगळं राहू दे, तू बोल, तू कशी आहेस?
काय सांगू दाद्या तुला, मला तर फोन लावायची सुद्धा सत्ता राहिली नाही. तुझ्या संग बोलू सुद्धा शकत नाही मी, एवढी बिझी आहे.
होय की ग कार्टे, तू पण किती फोन लावतेस. टेन्शन घेत असेल तुझा नवरा. तिथं कोण आहे त्याचं लक्ष ठेवायला? त्याच्याकडे पण थोडं लक्ष देत जा. माझी अजिबात काळजी करू नकोस. अगं ये भवानी, तुझ्या भाऊ बहिणीची किटपीट संपली काय नाही? माझा बॅग कुठे आहे? मला नोकरीवर जायचं आहे. अगं चिंके, तुझ्या नवऱ्याला काय पाहिजे ते बघ आणि नंतर मला फोन लाव.
बघ, पडली ना तुझ्या काळजाला थंडक. तुझा आवाज ऐकून ठेवला ना फोन. फोन चालू असताना एवढं कशाला बोंब मारायचं?
मला एक गोष्ट सांग, दिवसात दहा दहा फोन लावून तुम्ही भाऊ बहीण काय बोलत असता ग?
काय मला काय माझ्या भाऊचा हालचाल सुद्धा विचारायला देणार नाही आता तू?
हालचाल हालचाल दिवसात एकदा विचारला जातो, दहादा नाही.
हो की, पण माझ्याशिवाय माझ्या भाऊचा आहेच कोण?
तुला तुझा भाऊ एवढाच आवडत होता तर कशाला आलीस माझ्या घरी? तिथेच राहायचं होतं तुझ्या भावाकडे, त्याचंच लक्ष ठेवायचं होतं.
अरे मला काय माहीत माझ्या नशिबात तुझ्यासारखा अडाणी नवरा असणार.
अगं ये भवानी, अडाणी कुणाला म्हणतेस? सुशिक्षित आहे मी, सुशिक्षित. कंपनीत मॅनेजर म्हणून आहे मी. दहा पंधरा लोक माझ्या हाताखाली काम करतात.
काय करू मग मी, काय करू? तुझी आरती काढू?
काय करू बघ, तुला जमत असेल तर राहा, नाही तर जा तुझ्या भावाकडे.
एवढंच ऐकायचं राहिलं होतं मला. हाय रे माझं फुटकं नशीब. जाते मी माझ्या भावाकडे, बस तू एकटा.
हो हो, जा जा, मला माहीत आहे तुझा भाऊ लई मोठा कलेक्टर आहे.
हो हो, जाते ना मग मी, थांबणार सुद्धा नाही. माझा भाऊ किती केअर करतो माझी.
मग निघ इथून पटकन. आत्ता हिला कळणार.
दाद्या,
अगं ये चिंके, आत्ता तरी फोनवर बोललो होतो की ग, एवढ्या लवकर आलीस? सगळं बरं आहे ना?
त्यांनी मला घराबाहेर हाकलून काढलं.
त्याने हाकलून काढलं काय तू रागात घर सोडून आलीस? यायच्या आधी फोन तर लावायचं. इथे माझेच खाण्यापिण्याचे वांदे चाललेत. हे बघ, नुसती चहा पितोय मी, दुधासाठी सुद्धा पैसे नाही माझ्याकडे.
अरे दाद्या, तू तर अजिबात काळजी करू नकोस. माझे पण पैसे येणार आहेत. आपण दोघं मिळून चैनी करूया की, फुल्ल मजा करूया.
तुझे पैसे कुठून येणार ग?
अरे दाद्या, लाडकी बहीण योजनेचे येणार पैसे पंधराशे रुपये. आपण काय करूया, हजार रुपयाचं राशन भरायचं आणि महिनाभर चैनी करायची. आणि माझं काय खर्च, मी तर दिवसभर घरीच राहतो. उरलेले पाचशे रुपये तूच ठेवून घे.
काय, तुला पंधराशे भेटणार? कधीपासून?
फक्त फॉर्म भरायचं, पैसे यायचे सुरूच.
म्हणजे तुने अजूनपर्यंत फॉर्म नाही भरला?
नाही.
असले काम तर पहिले करत जा.
नाही रे दाद्या, तुला तर माहीत आहे मी घराबाहेर येत जात सुद्धा नाही. एक काम कर, तू लवकर जाऊन फॉर्म भरून ये.
ठीक आहे, आत्ता जाऊन फॉर्म भरून येतो. चांगल्या कामाला कधीच उशीर करायचं नसतंय.
बोल, काय पाहिजे?
अहो साहेब, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायचे आहे.
डॉक्युमेंट दाखवा. अरे हे खिरकुट्या, ही लाडकी बहीण योजनाचे फॉर्म भरायचे आहेत, लाडका भाडखाऊ योजना नाही आहे.
अरे हे तर मला पण माहीत आहे, ही ladki bahin yojana आहे.
माहीत आहे तर तुझे डॉक्युमेंट कशाला देतोस?
फॉर्म भरण्यासाठी देत आहे.
फॉर्म भरण्यासाठी बहिणीचे कागदपत्र पाहिजे, तुझे नाही.
हम्म, असं आहे काय? आत्ता घेऊन येतो.
जा पटकन आणि घेऊन ये.
हे घ्या सर डॉक्युमेंट.
हम्म.
साहेब, एक गोष्ट विचारू काय?
हो हो, विचार की.
सरकारची योजना फक्त बहिणींसाठी असते काय, भावांसाठी नाही काय?
मला काय माहीत, हे माझं काम नाही, सरकारचं काम आहे.
हां, मग तुम्ही कोण आहात?
अरे मी तर सरकारी नोकर आहे.
राहू द्या, राहू द्या, ते सगळं राहू द्या. हे सांगा मला, माझ्या बहिणीच्या खात्यात पैसे कधी येणार?
अरे आत्ता तर तुझा फॉर्म भरलाय, ही फाईल वरती जाणार, मग समजणार तुला कधी पैसे मिळणार.
तरी पण तरी पण सांगा, किती उशीर लागणार?
दोन तीन महिने तर सहज लागणार.
ही फाईल कधी जाणार?
ते तर आमच्या हातात असतं, कोणती फाईल लवकर पाठवायची, कोणती फाईल दाबून ठेवायची.
आणि ही फाईल लवकर पाठवायची असेल तर?
मला वाटतंय तुला लईच घाई आहे. लवकर पाठवायचं असेल तर खर्चा पाणी लागणार, फाईल काल जाणार.
काल नाही, आजच्या आज पाठवायचं असेल तर?
हम्म, मला वाटतंय आज तू मला खुश करूनच जाणार. ही ही ही, मी खुश झालो.
तुमच्या खुशीला मारा गोळी, आजच्या आज फाईलवरती जायला पाहिजे.
हॅलो.
बोल.
दाद्या, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलास काय?
हो हो, भरलो की.
किती उशीर लागणार तुला यायला?
हम्म, अर्धा तास लागणार की. का, काय काम होतं? हम्म, अर्ध्या तासात येणार. दाद्या, येताना चायनीज घेऊन ये. आज ना माझं स्वयंपाक करायचं मूड नाही आहे. आपण दोघं मिळून चायनीज खाऊया. अरे रे रे भावा, पैशाची अजिबात काळजी करू नकोस. हो हो, ठीक आहे, घेऊन येतो. काय ग, कसलं होतं चायनीज? खाल्लीस ना पोट भरून?
काय नुसतं चायनीज फ्राईड राईस तर होतं. अरे दाद्या, जर मी त्यांना चायनीज आणायला सांगितले असते ना तर ते ते fried rice, chicken chilli, noodles, chicken lollipop, chicken sixty five, बापरे, माझ्यासाठी खूप सारा चायनीज आणायचे. आणखी एक गोष्ट सांगू तुला?
होय होय, तर ठीक आहे, येऊ दे तुझे पैसे, मग आपण हॉटेलमध्ये जाऊन जेवूया, मन भरून चायनीज खातो. अरे भाऊजी, इकडे कुठे? रस्ता चुकला का काय? रस्ता चुकला म्हणजे तुमच्याकडेच आलो की मी. आमच्याकडे इथं काय घेण्यासाठी आलायस? कसं बोलताय तुम्ही? मी माझ्या बायकोला घेण्यासाठी आलोय. बायकोला घेण्यासाठी आलाय होय? जेव्हा माझ्या बहिणीला हाकलून काढलं घरातून तेव्हा नाही कळालं काय? आता घ्यायला आलाय. अहो नाही हो, मी नाही त्याला घराबाहेर हाकलून काढलो. तिचा राग तुम्हाला माहीत आहे ना, असं आहे ना की काय सांगू तुम्हाला. अहो, माणूस रागाच्या भरात कधी कधी दोन गोष्टी जास्त बोलतो, ह्याचा अर्थ काय घर सोडून यायचं? निघ निघ येथून, आणि हा पुन्हा मला घराच्या जवळ दिसता कामा नाहीस. तिला तरी बोलवा, तिच्या तोंडाने ऐकतो.
मी सांगितले म्हणजे माझ्या बहिणीने सांगितले समज आणि पटकन इथून चालता हो. लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी पण अकाउंटमध्ये येतील आणि ह्यो त्या पैशांवर नजर ठेवून आहे. अरे वा, ज्याची वाट बघत होतो ते तर झालं. बहिणीच्या अकाउंटमध्ये पैसे आले. चला आता घरात जाऊ. अरे तू, तुला तर माझ्या घराजवळ सुद्धा यायचं बंद केलं होतं ना, आणि तू माझ्या घरात बसलायस. काय करतोस तू इथे?
दाद्या, मीने बोलावलंय त्यांना.
तूने बोलावलीस का? कशासाठी? मी ह्यांच्या बरोबर आपल्या घरी जाते. आपल्या घरी? मग हे घर कोणाचे आहे? हे घर, हे घर तर तुझं आहे ना, तुझं, तुझ्या होणाऱ्या बायकोचं. ते काय आहे ना, बाईचं खरं घर म्हणजे त्याचं पतीचंच घर असतं. आणि ते लाडकी बहीण योजनेचे काय? ते काय आहे ना दाद्या, तू लवकरात लवकर लगीन करून घे आणि तू आपल्या बायकोचं लाडकी बहीण योजनेचं फॉर्म भर आणि मग तुला पण भेटतील महिन्याला पंधराशे रुपये.